बाई काय दोन चुना असून उपयोग नाही बाई आपल्या जीवाला चुलीवर चहा करून प्यायचा त्याला नाही सरपण नाही काडी. काय व्हायचं बाई आता याच्यावर चहा माया उकळान का? अगं बाय बाया पाणी राहिलं साखरेचा डबा राहिला नुसतं बघून आणि गलासच घेऊन आले. आता कायच कर पुरी! अगं पाणी देते का? हे किती वय ग पाण्याची बाटली? अगं म्हाताऱ्या माणसाचा जरा काय विचार करी जा. हा? आता बाया हे जा का इकडं मायावर चालला काय? काय माया आता काय जीवन आलं माणसाचं आणि काय नाही. लोकांना सुनाच्या राज्यात सुख भेटत आणि आपल्याला ताण बाई जीवाला. अग बाया बसलं बसलं. आई. म्हातारा मेलं आणि जीवाला कार करून गेला ते मेला माणसाच्या. दोन दोन लेख काढून ठेवे कशाला? एक नाही धरण बाराभर चिंध्या. माणसाला एक कप चहाचा उकळीना. सारा धुरकाट चहा होईन. अगं बरं त्या लांब तुला बाय नेऊन. काय तीन बाऱ्या उठणं बसणं होत नाही माय. अयो. अगं बाई! झाला धूर इकडं. कायच करावा आणि कायच नाही. आता याच्यात काय घालावं? लाकडं नाही काय नाही. आता या पाच टाऊन नुसता होतोय व्हायच्या. हे चष्म्याने काय असं दिसत आहे काय नाही? काच बिस्त नाही पडली. सारा धुरकाट चहा होईन माय. कायच करावं काहीच नाही आता. ए पोरी येते का इकडं मुलशीक तुला तरी दे माय चहा करून. आ? अगं तुमच्या गॅसाला तिकडं काढ्या लावा. आ? अगं एक कप चहा द्या ना माणसाला तुम्ही. इथं म्हाताऱ्या माणसाचे एवढे हाडे भाडे घेता होय ग. याच्यासाठी तुम्हाला मोठं केलं का तुमच्या नवऱ्याला? शिकून सवरून नोकरी लावलं पण एक कप चहा भेटा ना म्हातारीच्या जीवाला. काय बाई नटात्यात आणि खटात्यात यांच्याकडे नुसतं माझ्याकडे पान पान फुलवा झालंय बाई आता. अगं ग ग ग काय खरं नाही. आणि साखरेचा डबा होय ग हो. याच्यात काय आहे पाय? डबे तरी कशा भरून ठेवतात कशात काही बी? हा? अग बाया साखरेच्या आणि त्याच्या डब्याने धान्य भरून कडधान्य भरून ठेवलंय.
काय फेकायला लागलेत सगळे डबे बिबे हा?
अगं साखरेच्या डबा चहाच्या पत्तीला कुठं काडी लावली का?
अहो तुम्हाला चहाही करून पिता येईना का आता? भाकरी देतो ना आम्ही थापून आई त्या तुम्हाला हा?
काय भाकरी थापून देतात तुम्ही?
सगळं फेकायला लागले सगळं पार लाज नसल्यासारखं.
बाई महिलाच काढी ती होय ग तू हा अग ग ग ग ग ग अयो
इथं करायचं आमच्या नवऱ्यानी कमवायचं आणि तुम्ही फेका बरण्याच्या बरण्या फेका.
तुमच्या नवऱ्याने कमवायचं कुठून आणले नवरे हा अग नवरे आणले कुठून मयस लेक आहेत ना ते त्यांना लहानचं मोठं केलं
कुठून आणले म्हणजे? दोन टायमाचं खायला मिळतंय ना तेही मिळायचं नाही म्हातारे. जास्त नको वटवट करू.
अग अग अगं करून द्या ना तुम्हाला आ- अगं घरात गॅसवर दिना माय उकळून हे पाय ना कसं झालंय
तो गप चहा करून पी. आणि बरण्या बिरण्या फेकायच्या नाही परत. आधीच सांगते तुला. अजिबात गॅसला हात लावायचा नाही. टाकी माझ्या बापाने दिलेली आहे. तुझ्या लेकाकडे होती का टाकी?
काहीच करावं बाई या पोरींच्या पुढं तर आपलं डोकं आऊट झालं ग बाई अगं लय डोकं दुखत एक तर या चष्म्याची एक काच कुठं पडली आणि एकच हाय त्याला
डोकं दुखत आहे तर घे ना आलं देते तुला चहा टाक आलं. आणि करून पी.
आणि तो करून दिला तर काय मरशील का
अजिबात टाकीला हात लावायचा नाही गॅसला हात लावायचा नाही. सगळा दूर चाललाय बाई डोळ्यात माझ्या.
अगं तुला काय आई बापाने वळण लावलं का नाही तुझ्या आईला जर असा त्रास दिला तर हा
माझ्या आईला नाही कोण त्रास द्यायचं.
बाई लयच अवघड दुनिया आहे रे देवा
घे त्याच्यावर करून आणि पी. आणि परत बरण्या नाही फेकायच्या.
अरे रे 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 काय खरं नाही वाटूळ म्हाताऱ्या माणसाचं जीवन फार न हे झालं ग बाई आता कसा चहा प्यावा आणि काय करावं माणसाने.
कोमल? ए कोमल!
काय हा
ये इकडे जरा बोलायचंय. ये इकडं.
काय झालं
काय करते आत?
काय नाही आईला बोलत होते बोला ना काय झालं काय एवढं तंत
या म्हातारीनी पार वैताग आणलाय त्या बरण्या फेकून दिल्या होत्या.
अरे देवा आणि का फेकून दिल्या
चहा प्यायचा आणि फेकून दिल्या.
हम्म.
तिला चहा करता येईना त्याच्यावर.
सकाळ संध्याकाळ रात्री कधी उठ सूट ह्या म्हातारीला चहा पाहिजे हिच्या मड्यावर पण चहाच द्यावा लागतो का काय काय माहिती आणि निवदाला ठेवायचा हा.
आई त्या भाकऱ्या देतोय आपण तरी तिची बोंब.
नाही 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 हिचं लय नाटक झाल्यात एक काम करू काय ना काय तर हिला बंदोबस्त करू हिला देऊ हाकलून आपण जाऊ दे मरू दे मेली कुठं तर काय असला बा सासूचा फायदा आहे काय कामाची ना धडाची हा
हा. हा. मग काय तर? म- मला काय वाटतंय ह्या दोघांना बोलवावं. आणि त्यांच्याशी बोलू आपण. हिला टाकू अं, वृद्धाश्रमात.
हा ठीक आहे ठीक आहे थांबा मी फोनच लावते
लाव फोन.
हॅलो कुठे हो तुम्ही
कामावर आहे.
दोघाच्या दोघं भाऊ आत्ताच्या आत्ता घरी या का म्हणजे
काय लगेच येऊ काय काय काम आहे
मला काय माहिती नाही पहिलं घरी या नाहीतर ना आम्ही दोघे चाललो निघून
मी बोलवलंय सांग. मी बोलवलंय महत्वाचं बोलायचंय सांग.
अरे पण काय मग तात्काळ
हा त- आता येत आहे का आम्ही निघू
काय जावा जावानी भांडणं केले का काय
या लवकर हा आणि भाऊजीला बी घेऊन या हा ठीक आहे आणि ती शेतात जरा मोटर बंद करून या या चल तसंच हा
ठीक आहे, येतो. हा हा हा.
नाही नाही येत्यात त्याच्या आधी काय
पार म्हातारीचं सकाळपासून थोबाड चालू होतं. मला चहाच देत नाही मला गॅसलाच हात लावू देत नाही असंच नाही. मला म्हणते तू करून दे मला चहा.
अगं म्हणाव तुझी लेक तरी तुला ती येते का कधी चहा करून नाही येऊ दे आणि ऐक ते यायला लागले का रडायचं नाटक कर आता मी रडले तर त्यांना नाटक वाटते कारण त्यांना माहितीये हिचं लई तोंड चालतं तू जरा गरीबावणी दिसते ना रडायची नाटक कर म्हणा तुमच्या आईनं मारलं मला कुचक बोलली माझ्या बापाला शिवाय आज रड हा मी रडलेलं नाही हे होणार पण आज ह्या म्हातारीची जिरूच हा
हम्म. हा. हा. हम्म. हम्म. करते करते. हा. हा. आणि काही करून हिला हिची हक्कलपट्टी करूच.
हा ह्यांना लई ह्यांना लई पुळका येतो माझ्या अशी माझ्या तशी ह्यांची जिरूच चांगली या म्हातारीची लई नाटकं झाल्यात हा आणि ना गोड गोड बोलून लेकाची कान भरती आपल्याला त्रास द्यायला लावती पण मी कसा त्रास सहन करीन हिलाच आता घराबाहेर काढते हम्म.
हा. नाटक झालीत. हा. मी नाही करायची त्रास सहन हिचा.
हिला गॅस द्या आणि हिला हे दे.
आले बाई.
काय रे बसली इथं तर बसली निवांत काय झालं वहिनीला
अगं जाऊ दे का रडती? जाऊ दे होत असत सगळ्या घरात
तू तर लयच रडायला लागली. काय झालं
काय झालं होय?
अहो रडायला लागली म्हणजे काय सांगू आता तुमची आई पर किती वैताग देते मला.
काय केलं आईने
अगं जाऊ दे नको रडू
अहो उठता बसता नुसती बोलत राहते आम्हाला.
आता मी रडू बी शकत नाही.
एवढी बोलली
मग अहो चहा पाहिजे होता तिला.
तुला रडाय येतं का
मी फक्त म्हणलं मी काम करते. तुम्ही घ्या करून तर पाय इतकं बोलली त्या बरण्या फेकल्या. काय आता सांगू तुम्हाला?
तो काय भरण्या फेकून दिल्या.
मला पण किती बोलली पार शिव्या दिल्या. नको तशा माझ्या आई बापाचं काढलं पार.
बर एक काम कर जरा शा- शांत हो शांत हो.
दमाने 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 वहिनी जाताना जाता
हा नको एवढं टेन्शन घेऊ मी आईला समजून सांगतो
एवढं कुठं बोलत असतात का? रोज आम्हाला वैताग देतात पर हिला विचारा.
अरे म्हातारा माणूस आहे ती होत
सगळे काम अहो सारखं चहा दे जेवण दे बिस्किट दे आ
मी चांगलं म्हणलं चहा काय सारखं सारखं पिता जेवण करत म्हणता मला चहा सुद्धा पिऊ देत नाही का?
तुम्ही तुमच्या आईला बोलवून घ्या आणि काय ते अहो त्यांना सकाळ संध्याकाळ जर चहा दिला तर त्यांना शुगर नाही का व्हायची आम्हाला काळजी आहे
अरे पण देत जायचं आईला चहा करून काय चहाच मागत ना
अरे
त्यांची
त्यांच्या चांगल्यासाठीच बोलतो ना आम्ही.
आईला आहे ना चहाचा नाद आहे पहिल्यापासून अरे प्यायचा
अहो
पण जाईल ना
ना
पण त्यांच्या चांगल्यासाठीच बोलतो.
गचकन म्हातारी शुगर होऊन
आता
किती बोलल्या?
शुगर होऊन गेल्यावर काय करचाल
मधीच कुठं शुगर होईन म्हातारीला पहिल्यापासून पेती ती.
आता वय झालंय तिचं होऊन झालं शुगर तर जाऊ द्या पण तुम्ही देत जा
आता किती वय झालंय काही शुगर काही सांगून तुम्हाला होणार आहे का आता?
म्हणजे आम- आमचं सगळं खोटं बाया किती बी काळजी करा काय नाही कुणाला काळजी
हा अगं यांच्यासाठी किती करा हे आईचीच बाजू घेणार कान भरती ना ती.
बरोबर आहे ना आम्ही बाहेर ना आलेलो आहे. आमच्या कोण विश्वास ठेवतय
बरं गप्पा शांत व्हा ना जरा
नाही ग
तुम्ही
शांत व्हा की
ठेवणार बाई.
गप्पा बसता का नाही
आईने हाणलं बिनलं तर नाही ना
जाऊ दे बाया, कुणाला काय सांगायचं तुमच्या
आता तेवढंच राहिलंय तुमच्या आईने आम्हाला हाणायचंच राहिलंय बाकी काय नाही राहिलं आता.
अरे पण तू लयच रडायला लागला तू
तुम्ही तुमच्या आईला बोलवून घ्या आणि काय ते सूक्ष्म मोक्ष लावा
ए आई
नाटक करतात का काय? खरंच रडतात हे बी काय कळाना.
आले का पोरं
हा मला नाटकच वाटणार
हा नाटक दिसणार आमची
या बस बस
अगं बाई.
अरे तो यांना काय हाणलं बिनलं काय?
अयो हा अरे भाऊ दहा बारा त्यांना चहा करून मागितलाय.
हाणलं काय यांना तो?
हा? आणि काय सांगावा
आणि चहा
ऐकलं का तुम्ही आता दहा बाऱ्या चहा? मग आम्हाला काळजी म्हणूनच आम्ही दहा बाऱ्या पिऊ देत नाही ना चहा.
आणि आबाय तबाय ते भाऊला अजून तिथंच पडलंय मला म्हणते तिकडे चुलीवर चहा करून पी तुला काय बोका आलाय का चुलीवर चहा?
आई, कसली खोटं बोलते बाई. बघतोय ना देवा किती खोट बोलती
अहो अहो आमच्या आई सारखी आहे त्या
नाटक करतात ना
अरे तुम्हाला लाजा वाटाय पाहिजे काय खुशाल त्या आईला तिकडे चूल पेटायला लावली तुम्ही
गॅस संपला का तुमचा? हा?
नाटक
अहो पण आम्ही
गॅस नाही का घरात
करतात का
काय ते बोललेलोच नाही.
मग ती चूल पेटलेली
अहो आम्ही दोघी फक्त स्वयंपाक करत होतो आतमध्ये. त्यांना मग फक्त एवढंच म्हणलं का जरा वेळ थांबा आमचा स्वयंपाक होऊ द्या मग तुम्ही चहा करा. पण त्यांनी नाहीच ऐकलं नाही तर चूल मांडली. तुम्हाला काय आता सांगू?
आईला ही आई बी अशी करते ना तुला गडीभर थांबाय काय झालं होतं?
बघ ना भाऊ अजून मेकअप सुद्धा नाही केला यांनी.
आता किती बारे भाऊ सारे सकाळचा चहा नाही मला.
किती खोटं बोलता दोन टाइम चहा झाला यांचा.
मग
किती खोटं बोलता.
आणि नेरी नाही अजून. दोन वाजले नेरी नाही मला.
अहो चला मी दाखवते. भाकरी करायला घेतलेली भाकरी गरम गरम भाजी आणि वाढायचंच होतं पण तुमच्या पुढे नाटक करायची होती यांना.
हा.
अशी तर हे म्हातारी खोटं बोलती.
ए आई असं काय करीत असते रे तू तू या बी डोक्यात बुद्धी जरा कमी झाली काय?
अरे
अरे म्हातारी म्हणता ना तुम्ही आमच्या जास्त आईला.
आता काय जवान म्हणू का मग म्हाताराच झाले ना आता
हा म्हातारा नाही तर काही जवान आहे का अगं आपण किती केलं ना तरी ह्यांना आईच खरं वाटणार आहे.
आत्या बित्या काहीतरी म्हणा ना
जाऊ दे उठ चल चल हा.
हा जाऊ दे मग आम्हीच निघून जातो म्हणजे ह्यांना कळन ह्यांना बायकांची किंमत नाही.
लय तावा तावा तिथं.
बाई ते म्हातारं मेलं आणि मला हे पाहायला ठेवून गेलं कायला. मी मेले असते तर बरी झाले असते.
काय झालं नेमकं काय तर काय डोकंच नाही
काय करावं लय आगस्तळ्या बायका बाई एवढ्या
त्याच्या आईचं कळाना त्यांचं समजा
तर काय मला काय खरंच लागणार आई तू पण आहे ना वय म्हणून नको त्याला लय ताप देत जाऊ आपल्या टायमाला देत ना जेवायला आपलं जेवायचं दिल्यावर आणि काय सकाळ दिलं
आगस्तळ्या. अरे भाऊ काय बोलले मी तरी फक्त चहा करून द्या आणि जेवायला द्या.
अरे पण तुला चूल पेटायची काय गरज होती?
काय आला मोकार माणसं चव घाली
काय झालं आता परत आली का?
आणि हा तुम्हाला सांगते जर ह्या वृद्धाश्रमात गेल्या नाही तर आम्ही पण इथं राहणार
हा.
हा
नाही.
आईला.
आताच्या आता यांना वृद्धाश्रमाला पाठवा.
देवा देवा यावं ऐकायच्या आधी मी याला नेलं का म्हणून नाही
नाही तर आम्ही बॅगा भरतो आणि लगेच निघतो माहेराला.
तुम्हाला आई पाहिजे का बायको पाहिजे ते बघा.
दुसऱ्या बायका करायची वेळ येते काय आपल्यावर?
म्हणजे तुम्हाला आम्हीच विकायचं बाई I, बाई
हा म्हणजे तुम्हाला आम्हीच नकोय बाई बघितलं का?
नको नको
गं.
नाही करीत नाही गपा गपा गपा
नको रडू, नको रडू, नको
मग
लय लय नका ताल सोडू
बघितलं?
लगेच निर्णय घ्या एक तर या म्हातारीला वृद्धाश्रमात टाका नाही तर आम्ही भरतो बॅगा आता
ए बाबा. कोण चालत आहे
आता मला काय थोडं झालाय माणूस नाही राहिला बाय बायां पुढं.
मला तर ऐकायचंच नाही तुमचं. अगं ग ग आपला जीव आता मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करते.
जावा त्या म्हातारीला पहिलं वृद्धाश्रमात घालून या.
अरे कमीत कमी आई असतं तरी नव्हतं ना म्हणायचं असं हा तिच्या जेवायला कसं वाटलं असेल?
अयो.
अरे एकांटी म्हणायचं
मला काय घेणं देणं नाही तिच्या जीवाला काय वाटतंय
हा आम्हाला काही देणं घेणं नाही आमचा कोण विचार करतय का तेव्हा आम्ही त्यांचा विचार करायला.
आल्यापासून जाच आल्यापासून नुसता जाच आहे आमच्या दोघींना.
मग भाऊ
मग काय करतो आता शेवटी बायका बी लागत ना.
काय बा ते आता अवघडच
काय घेतलाय निर्णय बोला दोघं पटकन.
पटकन बोला नाही तर आम्ही बॅगा भरायला तयारच आहे.
दोघी बी जाणार का मग?
हो आम्ही दोघी पण जाणार आणि बघू तुमची कशी लग्न होतात मग दुसरी
आम्हाला दोघींनाही नाही राहायचं. हा.
नाही तशी होते आणि पण आता तुमचं बी ऐकावंच लागेल
येड्या दीड चालला
हो
बघतोच आम्ही
पांगळ्या
त्यांना दुसरं करायचंय लग्न पण आप- त्यांना आईच पाहिजे आणि बायको नको म्हणजे ह्यांना वाटतं आपणच वाईट आहे
कशी करतात तुम्ही हा. वाईट आहे
अरे म्हातारी एकच आहे अशा काय चार म्हातारे आहेत काय घरी
हा
तेवढी एक म्हातारी तुम्हाला का
मला काय
मग तुम्ही काय निर्णय
सांभाळता नाही येत.
माहिती नाही हा ते सांग.
घेताय तेवढं सांगा बाकीचं बोलू नका.
ए, काय करायचं बघ बघ.
आता काय माझं डोकं चला ना बाबा तू काय म्हणशील तसं बाबा
मला तर त्या थिरडीला बघितलं ना डोकं फण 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 करत
हा फक्त माई बायको आहे ना बॉम्ब लावून वाळून गेला का
तळपायाची चाक मस्तकात जाती पार.
सासरवासच तेवढा आहे.
तिचे निसते ना अशी अं, दिसायला निसती भोळी आहे पण आतनं लय कपटी आहे
हा
हा गरीब गायन पोटात पाय आहेत तिचे
हा पाय आहे. हा
आता आयला येतं लयच अवघड आहे.
नाही आता यांनी पक्कच ठरवलंय म्हणलं
चला पहिलं त्यांना
चला पहिलं तिला
अवघडच आहे काय
वृद्धाश्रमला घाला
वृद्धाश्रमाची तयारी करा तिची.
काय करायचं मग जायचं घेऊ
आता काय विलाज नाही.
काय करायचं नाही चला गप आमचं ऐका.
कसं नाही बाबा आपल्याला धाडत जायला म्हणायचं तुलाच म्हणावं लागेल.
तुम्ही काही करा तुम्ही बोला नाही तर भाऊजी तुम्ही बोला पण आज काय तो निर्णय घेतलाच पाहिजे.
आम्हाला घेणं देणं नाही पण आत्ताच्या आत्ता घेऊन जायचं
बरं आई बरं तर बोलू दे.
चला बोला तुम्ही.
बायका अगं आणि तू
चला बोला.
ए आई चल.
चल.
अरे कुठं नाही आता मला?
अरे तू ब- बरेच दिवस झालं इथंच आहे कुठं गेलेलं नाही काय नाही देवाहून जाऊन ये चल.
तीर्थयात्रेला जाऊन ये.
तर म्हणतात तुम्ही तर जाते बाबा हो नाही तर मला काय आता आज ना उद्या मारायचं आणि कुठं देवन धराम
ये इथं सुरांच्या कटकडून तू वाईट फक्त हे कपडे प- पिशवीत पैसे बिशे ठेवले तुला
अरे ये.
हा
होय मागला जरा उघड ना भाऊ काय
आणि लुगडे बिगडे सगळे दिलं का
हा सगळं आहे याच्यात कोण आलंय
अरे ह्यो काय आलाय अरे थांब ना, ह्यो आ- अनिरुद्ध आलाय.
अगं बाय काय रे भाऊ?
कुठं चाललात मामा तुम्ही आजीला घेऊन हा
एवढं उन्हात आणा तू कुठं आला?
अरे आ- आजीला आहे ना देवाला चालवलं
हा
देवाला चालले.
होय आजी कुठं चाललाय?
हम्म काय आता पोरं म्हणते जाय देवाला तर होय मामा ते
कोणत्या देवाला चाललाय तुम्ही?
काशीला काशीला पाठवणार हा पाठवणार एस टी.
काशीला आत्ता तिला एकटीला जाता येईन का पण?
हा गाडीत बसून दिले काय अडचण तेव्हा?
काय हो
तिची तब्येत बघा तब्येत नीट नाही. गोळ्या पाणी.
तब्येतीला काय नाही झालं? काय नाही काय नाही, सगळं पिशवीत दिलेलं आहे गोळ्या वगैरे सगळं.
तसं बी ना आई घ- घरी ना ब- लय बोर झालेली कुठे गेलेली नाही काय नाही त्याच्यामुळे म्हणलं ये देवाहून जाऊन तू.
होय आजी तुला जायची काय
आता म्हणलं जावं आता काय करतो?
तू काय काळजी नको करू आ, ते आमच्या ट्रिप चाललेली बरेचसे म्हणजे म्हातारे लोक वगैरे आहेत म्हणजे माझ्या गावातले माणसं आहेत भरपूर भरपूर ट्रिप हा डायरेक्ट गाडी आहे.
म्हातारे आहेत का? हा मग काय नाही सावकाश जा आपलं.
हा आणि तू काय घरी काय कुणाला म्हणू नको.
नाही नाही मी नाही म्हणणार.
हा नाही तिकडे ताई करी म- म- बडबड करत करत बस आम्हाला काल पाठवली आणि काल पाठवली म्हातारीला आणि दुखत आहे ना
आपण तुम्हाला फोन केल्यावर सांगावंच लागेल ना मम्मीला.
नाही ते सांगू आम्ही बोलू काय ब- ब- बोलायचं ते पण तू काय सांगू नको हम्म?
हा ती बोलू आमच्या पद्धतीने आम्ही सांगत.
बर
चल
येऊ दे देवान जाऊन तिला
आणि सांग पोरीला चा गेली म्हणा आई
हा
हा.
देवदा
नको काहीच नको बोलू नको आल्यावर सांगू आपण आल्यावर तिकडे घेऊन जा वाटलं दोन दिवस
काय सांगू नको.
दे भाऊ पिशी
जा.
चल गाडीत जाऊ आपण.
अगं बाई अगं
इकडे बस
आणि जपून जा आई टायमाला गोळ्या खात जा
बर बर.
तू येतो ना सोडून
तू नाही येत होय बरं ठीक आहे तुम्ही सोडून.
ह्यो गेलाय सोडायला कवाशी घेतोय काय माहिती.
हम्म.
आता कसं वाटतंय जरा शांत शांत?
खूप एकदम मला तर असं रिलॅक्स वाटतंय. भारी वाटतंय पण हा. ही वेगळीच मज्जा आहे पण हा.
मग?
आपल्या घरात एकदम सुखाने राहायची. भाऊजी तुम्हाला कसं वाटतंय?
काय असं?
अं, म्हणजे कसं वाटतंय म्हटलं शांत वाटतंय का
असं शांतता नाही वाटत का आता घरात?
आता शांतच वाटन ना.
हम्म
तुमच्या चांग तुम्हाला लय भारी वाटत असं.
मग आता आहे का किटकिट काही?
आता
असं मस्त डोकं शांत आहे माझं तर पारा असं
खायचं
हो काय चाललंय तुमचं
झोपावं वाटत
ए, आपण एक काम करूया आज पिझ्झा
बसलोय.
ए
पार्टी करूया हा.
हा चालेल.
काय म्हणू का तू काय पार्टी करायची पिझ्झा ते
ए काय काय
मग?
नाव आलं पण आमच्या
केलं आ- सोडलं का?
सोडलं नेऊन बाबा सोडलं
व्यवस्थित सोडलं ना?
सोडलं का?
मंदिरात मंदिरात तिथे चालू होता कार्यक्रम चालला होता तिथे नेऊन सोडलं
हा.
माणसं बिनसं ब- होते ना ते
हा आईला म्हणलं इथून हे माणसाबरोबर एसटी जाणार आहे सांगून आलो निघून एखादं
हा.
हम्म, म्हणजे आता पिझ्झा पार्टी करूया आज करूच पिझ्झा पार्टी
मग काय करू ना आपण पिझ्झा पार्टी. हा?
अरे आमचा मोठा पिझ्झा झालाय आता तुम्हाला काय पिझ्झा काय आणि काय काय
ते काय
तुमचा
आता तुम्ही काय
झालं
काय पिझ्झा झालाय आता?
होणार आहे
आज वाटलं तर कोल्ड ड्रिंक वगैरे तुम्हाला थोडीशी ड्रिंक करायची असेल तरी परमिशन मिळेल
हा.
हा
हो.
हा.
मग खाताना मारतोय मोकार आम्ही पेल्यावर.
तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला चर्चेला बोलू हा तुमचा मार खायला
तुम्हाला वाटतंय का आम्ही मार खाऊ तुमचा? हा
पेल्यावर मग आम्ही रेडी मग
जास्त कमी प्यायल्यावर काय कती नाही व्हायचं काय?
लय नाटक नाही करायचं
अहो आपण फक्त एन्जॉय करणार आहे फक्त एन्जॉयमेंट
हो
असं असं
म्हणून.
तेच ना
ताई ए ताई.
अरे
अरे आधी ये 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 बस.
कोण आला हा.
कशी आहेस? नको इथं नको इकडं बसतो.
बरं बस बाबा.
दाजींपाशी बसतो.
लय ला- लांब आला
तू कधी ऐकलंय का?
आलो असंच.
हा.
काय म्हणतात दाजी काय चाललंय?
आणि असं फोन न करता अचानक कसं काय तू?
काय नाही आ- आता काय काय असं बसलोय
अगं अचानकच येणं केलं जरा.
हिला फोन नाही केला.
हा
हा नाही केला आता अचानक जरा अर्जंट जरा काम होतं म्हटलं तर फोन नाही केला
एवढं काय अर्जंट काम होतं की पार तू मला फोन सुद्धा
एवढं अर्जंट काय एवढं
हो
केला नाही
नाही काय नको लाजू असेल ती सांग.
नाही आता काय झालंय माहिती का? आता माझ्या लग्नाला जवळजवळ दीड वर्ष झालं.
बर.
हा.
मग दीड वर्ष झाले तर अरे ही तर आनंदाची गोष्ट आहे.
अहो पण विषय असा झालेला आहे आता.
हा.
काय पाळणा आला नाही का तू?
अं, नाही हो अजून नाही.
मग
अहो तुम्ही ऐका ना त्याचं काय म्हणणं आहे तेवढं ऐका तर खरं काहीतरी
काजलचं आणि आईचं माझं ऐकून तर घ्या ना
बर बोल बोल सांग हा
सरप्राईज बिरप्राईज देणार असेल तो जरा आम्हाला.
नाही सरप्राईजच आहे तुमच्यासाठी
बहुतेक तसंच दिसतंय.
सगळ्यांना आपल्या.
जरा शॉकिंग सरप्राईज आहे पण.
बर बर बोल बोल.
शॉकिंग
शॉकिंग
काजलचं आणि आईचं नाही पटत जरा.
मग
मग
मग अं, माझा असा विचार चाललाय की आईला एक तर इकडं आणून घालतो वृद्धाश्रमात घालतो नाही तर मग ते पण नसेल होत तर मग आईला कुठेतरी
हा. हा. अरे काय बोलतोय आधी तू? त्या काजलला जरा समजून सांगायचं ना. असं कुठं असतं का?
ऐ- ऐकावं लागतं तिचं बायको आहे ती माझी.
अरे बायको आहे म्हणून मग काय झालं?
अरे तुझं कर्तव्य नाही का पण त्याच्यामध्ये? बायको आहे म्हणजे काय बायकोचं सगळं ऐकशील का?
त्या काजलला समजून सांग जरा.
एक अरे एक काम कर ऐक.
नाही नाही काय नाही मी आईला वृद्धाश्रमात
ए,
अरे
टाकणार.
ती डायरेक्ट आश्रमात जाऊ दे ती म्हातारी काय ठेवतो तू
आईने किती कष्ट अहो काय बोलताय तुम्ही हा आई आहे ती
हो काय तुम्ही बोलताय
वृद्धाश्रमात
माझी.
बस शांत.
अरे तुझी आई आहे ना?
बरोबर बोलताय अगं बायकोचं ऐकलं पाहिजे.
तू आपल्या घरात म्हातारी जवळ घेऊन बसली का त्याची आई
तू तरी काय चुकीचं बोलतोय
अरे काय बोलतोय तू?
अहो त्यांची आई आहे. मग त्यांची आई आहे म्हणलं माझ्या पण आई सारखीच आहे ना.
मग माझी आई ती तिची आई.
आणायचं तिकडं
पण तरी पण तुम्ही नका आणू त्यांना इथं.
ये- एक काम कर ह्या दोघींच काही मनाव घेऊ नको ती म्हातारी उचल आणि त्या
बाई मला नाही खपणार
हा डायरेक्ट
आश्रमात टाकून दी.
आम्ही तेच म्हणतोय आता शेवटी बायकोच ऐकावं लागतं ना दाजी
बिनधास्त निवांत.
अ- अरे बायकोची गरज आहे.
आणि ऐक आधी इथं काय आणू नको बाबा ती तुमची बहीण भावाचा मॅटर काय का असे ना मी तर-
हे अगं काय बोलती तू? माझी आई ती तुझी आई.
हा मग नुसती नावाला आहे ना थोडीच ती माझी सख्खी आई आहे आणि ती तुमची तुम्ही मॅटर बघा एक तर मला घरात किरकिरी नको आहे म्हातारी
तू आईचं काय कारण आहे इकडे यायचं? तो टाकतोय ना आश्रमात जाऊ दे ना.
हा जाऊ दे ना
हा
अहो पण आता मग ती असं कसं आश्रमात?
आश्रमामध्ये
तिने किती कष्ट केलेत आधी आपल्यासाठी.
आपण एक आहे हा ते वृद्धाश्रमातले अं, निम्मे पैसे तुला भरावे लागतील प्रत्येक महिन्याचे.
बाई आता मी कुठून
चाळीस हजार
हा भरू भरू आम्ही भरू पैसे भर भरता येईल
आणायचे निम्मे पैसे? कुठून आणणार?
ए, कुठून बरं नाही नाही जमायचं
ए काय कारण आहे तो आईचे पैसे
मग
पैसे का भरायचे आपण
भरायचं आमचं?
मग काय त्यांना घरात आणता का आता?
ते- त्याच्या आईचे पैसे आपण का भरायचे?
पण त्यांना घरात येऊ द्या का मग आता? मला चालणार नाही
ए तो- तुला जे
नाही बाई पैसे बिसे काय नाहीत आधी.
मग ऐका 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 मग तिसरा ऑप्शन आहे माझ्याकडे.
काय?
तिला कुठेतरी लांब नेऊन सोडावं लागेल एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी
अरे तू काही वेडा झाला का? कुठे नेऊन सोडणार तिला?
अरे कुठं दी सोडून? हिचं काय नको ऐकू सोडून दे.
अरे बायकोचं ऐकून काय करायला आता
अहो तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय का?
अगं काय चुकीचं बोलते दाजी बरोबर आहे त्यांचं.
नाही बाई असं नाही होऊ शकत.
का होऊ शकत
असं होऊ शकत
अरे आईचे किती हाल होतील?
का
अरे मला काय
अगं
होऊ शकत नाही असं
म्हणायचंय ऐक ना.
तुझ्या घरात होऊ शकतं ना तर माझ्या घरात का नाही होऊ शकत?
का नाही होऊ शकत?
हा?
आमची गेलीच ना.
ए आव, बहिणीवर हात उचलतो का?
तुम्हाला वारलं आधी.
काय चुकीचं बोलला काय
तुझी आई ती आई.
मग मारतात का?
आणि ह्यांची आई. हो थांबा एक मिनिट मी बोलतोय ना.
ओ आली ना आई.
आवाज काढायचा नाही तुम्ही.
हा?
या.
हा?
अरे लाजा कसं वाटलं नाही तुम्हाला हं? आई घराच्या बाहेर काढताय मंदिरात सोडताय अरे दोघ दोघ असून अरे हे इकडे लाजू नको रडूच नको तू आता त्यांच्या नरडीला नर द्यायला पाहिजे जलामल्या जलामल्या ते पोराने इकडे हे पोरगा जर पाहत नाही तर मला बी समजत नाही ना.
आजी काय झालं
पाय ना बाबा.
हे पोराने सांगितल्यामुळे म्हातारी वाचली नाही तर जीव द्यायला निघाली होती तर काय लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला हं? आईला सांभाळू शकत नाही आणि कारण तुझी आई तिकडं आश्रमात पाठवायची म्हणलं मग लय वाईट वाटलं तुला.
नको रडू जाऊ दे.
ही ही आई नाही का यांची? ए ए ए तू कर ठेव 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 ठेव. तुझी आई बापा असा वेळ आला मग काय करशील?
लहानसं मोठं मी केलं बाप मिळाला तर यांना मी सारं मागं पुढं पाहिलं नाही मलाच वृद्धाश्रमात सोडले लागले नेऊन.
अहो मामा तुम्हाला कळतं का नाही? मामी तुम्हाला तरी कळलं पाहिजे ना तुम्हाला बी आई आहे ना.
अरे मला सांगायचं ना तुमची जर जमत नव्हतं तर मी घेऊन गेलो असतो तिला.
अहो बापू आता स्वतः पाळी आली तर रडत येत आपल्या आईसाठी.
अरे पण तुम्ही शेण खाता का
हा.
तुमची अक्कल काय शेण खायला गेलती का दाजी अहो दाजी म्हणायची बी लाज वाटती
हो का कोमल मामी तुमचं तर लय तोंड चालतं ना मग आता काय झालं?
अरे यांनी डायरेक्ट असं ब- सांगितलं की आम्ही पाहिजे का आई पाहिजे?
म्हणून बायका पाहिजे आई घराच्या बाहेर. जन्म त्यांनी दिला का बायकांनी तुम्हाला?
का ग? तुला काय अडचण आहे सासूची? काय अडचण आहे तुला सासूची? हा? तू असं समजू नको लहान भाऊ आहे म्हणून काय हात उचलू शकत नाही. कानटाळ फोडेल परत.
रस्त्यावर आणीन तुम्हाला रस्त्यावर असं समजायचं नाही.
आईला सांभाळत नाही जन्म दिलेले
चला माफी मागा त्यांची आता पाय धरून.
चुकलं आमचं.
पाया पडा आणि परत जर का ही म्हातारीला काही दुःख आणि रस्त्यावर दिसली तर माझी इतकं वाईट नाही
अरे पडा ना पाया बिन लाजन्नो
चुका करू नका त्या
आई आमचं खरंच चुकलं.
ए बोल की कोंबडे.
तुम्ही गड्यासारखे गडी राव
आम्हाला माफ करा. आम्ही पाया धरतो.
अहो आम्ही काय केलं? आम्ही आईला आश्रमात नव्हतं नेलं.
जाऊ द्या पोरी हो जाऊ द्या होतच असतं चालूच असतं पण
माफ करा आम्हाला.
आम्ही थोडं डोकं चालवलं.
तुम्हाला समजायला पाहिजे तुम्हाला बी आया आहेत.
मला एक सांगा
तुम्ही जे आज माझ्या संग करणार उद्या तुमच्याच आया संग ते वागणार.
ही माई बायको काय म्हणली आपल्याला आई इथं ठेवायचीच नाही आईला सुद्धा म्हणलो ना आई तुला कुठं आश्रमात चालवलंय का किंवा काय आहे आईला बी विचारा आईला म्हणलं तू देवाला जा बरोबर आहे मग याच्या सगळं चर्चा केली म्हणलं तू असं असं कर मग रडायला लागली तपली आई जर आश्रमात घालायची म्हणलं हा
मग स्वतःवर आल्यावर कशी होत
माझं खरंच चुकलं नाना. आता आहे ना परत आम्ही नाही त्रास देणार आईला.
माझं पण चुकलं.
किती किती दिवस जगणार आहे
आम्ही त्यांना सासू नाही आईप्रमाणे जीव लावू.
आई सर म्हणे मा
काय कमी केलं रे तुम्हाला की स्वतःच्या मुलीसारखा जीव लावलाय तिनं हम्म?
आम्ही थोडं शेजाऱ्यांच्या बोलण्यावरती भाळलो आणि म्हणून आम्ही त्यांना घराच्या बाहेर काढलं.
बोलण्याने जरा भाळलो होतो.
अहो तात्या त्या दिवशी पेन्शन आली तर पुरीला एवढं मोठं गंठन करून आणलं.
मग
म्हणलं आपल्याला तरी कोणाला द्यायचं? मै पोरगी तर म्हणले आई आम्हाला काही नको तुझ्यावाला तुझ्या सुनन लेख.
बापू यांना आहे ना फ्रीडम पाहिजे फ्रीडम एकदम फ्री पण नकोय म्हातारा माणूस
नाही, नाही, एवढा बी लाड नाही केला पाहिजे बायकांच्यावर प्रेम करा जीव लावा पण फाजील लाड नाही ना पाहिजे तो त्याच्यामुळे
अहो माझी काजल तर आहे ना माझी काजल आईचे पाय दाबती रोज तिला रोज सकाळी चहा आहे दहा वाजता नाश्ता आहे बारा वाजता परत जेवण आहे.
शे हिने पाहिलं का नाही कधी ते
अहो येतच नाही ना ही कधी ही येते का तिकडं माझं लग्न झाल्यापासून.
हम्म? तुझ्या आईची एवढी सेवा होती म्हणलं तुला बी त्याची जाणीव पाहिजे तर आपण बी आपल्या सासू सेवा केली पाहिजे
नाही माझं खरंच चुकलं. आधी खरंच चुकलं माझं. मी आता आहे ना त्यांना सासू नाही आईप्रमाणे जीव लावेल.
माझं पण चुकलं. मी लोकांचं ऐकून तुम्हाला खूप वाईट बोलले. चुकलं आई माझं.
आई माफ करा खरंच.
जा.
बरं जाऊन द्या आता झालं गेलं.
ते सासूबाईला जेवायला घाला
मी तुम्हाला तुपातला शिरा करते चला.
हा चल ग चल बनवू.
हा हा.
आता करतायत शिरा तुपातला.
तेच तर जमला प्लॅन आपला
यांना आहे ना झालं का व्यवस्थित
अंदाजे तुम्ही बायकोचे बैल होऊ नका तुम्ही मोठ्यात माझ्यापेक्षा बोलायला नका लावत बायकोचे बैल होऊ नका.
हा
अरे बाबा काही
लय अवघड
मी फेकून काढल्या
गोष्टी
वाटोळं होईल सगळं.
असत्या बायका असं बनल्या पण म्हणलं हो थांबा ह्यांची आजची नाही जिरवायची उडीत करायचं होता, असा प्लॅन करून करायचा होता ना मला
यांचा गोडी गोडीत काटा करायचा होता पण आता चुका आल्या ना लक्षात लगेच
वयाने लहान आहे ती लेकर यांना समजतं ना आजीला जीव लावा हम्म, आईला जीव लावा लेकरांना समजत नाही, ते आपल्याला समजत नाही असं कधीच नाही झालं पाहिजे
बरोबर आहे. काय होतं बायांची थोडी बुद्धी अपुरी राहते हो.
तर समजून सांगून ऐकलं नसतं त्यांनी
आणि त्यांना आहे ना दाब दडप केली असती ना ते अजून भडकले असत्या पण म्हणलं गोडी गोडी त्यांचा कार्यक्रम करायचा
नाही नाही, आप-
चांगलं झालं चला ठीक आहे
मग झालं ना व्यवस्थित.
नशीब मला भेटली हे सांगत नाही ना.
मग मी जाताना मी अनिरुद्धला फोन केला असा प्लॅटर आहे मग मी तिथे सोडलं वेळ घालवला हा मी म्हणलं तू आईला घेऊन
त्यांनीच सांगितलं मला मला असंच झालंय.
मी पाहिलं होतं ना त्यांना नेताना.
जा. मी तोवर या भाऊला फोन केला ह्याला फोन करायला लावला मग तिथे बरोबर सगळा प्लॅन केला आपण तो आणि मग ते केल्यानंतर ते त्यांचे हा
हो. न बरं झालं त्यांनी झाक उघडले आता परत
झालं ना स-
दाखव
नाटकच नाही करणार चला निघतो
सरळ झालं ना चला
आणि तुम्ही जे म्हणले ना ते खरं आहे बरं का पाळण्याचं
काय हा अरे वा वा वा, वा, अभिनंदन
दाजी.
चला नाही नाही. प्रगती महत्वाची.
प्रगती प्रगती म्हणाल.